नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राज्यस्तरावरील युवा प्रशिक्षण पर्यावरण मित्र 2 दिवसीय कार्यशाळा आदर्श गाव हिवरे बाजारमध्ये संपन्न. राज्यस्तरावरील युवा प्रशिक्षण पर्यावरण मित्र 2 दिवसीय कार्यशाळा आदर्श गाव हिवरे बाजारमध्ये घेण्यात आली. सदर कार्यशाळेस लोकल ते ग्लोबल, स्वच्छ आणि निरोगी वातावरणाच्या अधिकारासाठी युवा नेतृत्व विकास करणे, युवा नेतृत्व बळकट करणे, त्याची क्षमता वाढवणे इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आदर्श गाव हिवरे बाजारची यशोगाथा पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार साहेबांनी सांगितले. तसेच जलसंधारण, कचरा व्यवस्थापन, ऊर्जा बचत आणि जैवविविधता संरक्षण तसेच वृक्षारोपण इत्यादी विषयावर शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. बालहक्कावर मुक्त गप्पा झाल्या. या कार्यशाळेत 70 शिबिरार्थींनी भाग घेतला होता. यावेळी स्वप्नील मानव सर, चंदन देसाई सर, मंगेश सर यांनीही शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.